वेद प्रतिपाद्य जय जय जी संसंवेद्य आत्मरूपा देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशु मने निवृत्तीदासु अवधारी जिजो. ज्या ज्या स्थळी हे मन जाये माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. महायोग पीडवी मरतमोर पुंडरातु मुनींद्रियम समागत्य तिष्ठंतमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. <clears throat> ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा या दयाळा तुमचा अनुग्रह लादलो पाहुणा झालो चराचरी. मी कला कुसरी काहीच नाही न बोलतो वचनाती भाविका एका जनार्दनी तुमचा दास त्याचे आस पुरवावे. जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल.
हा जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल. पुढे या.
जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय
हा जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल.
हा जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय हरी विठ्ठल जय
हा जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल. हा जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय
हा जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल
हा जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल
हा जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल.
ओ हो, नमन माझे गुरु रायाला नमन माझे गुरु रायाला नमन माझे गुरु रायाला नमन माझे गुरु रायाला.
नमन माझे गुरुरायाला, नमन माझे गुरुरायाला, नमन माझे गुरुरायाला, नमन माझे गुरुरायाला,
ए नमन माझे गुरु रायाला नमन माझे गुरु रायाला नमन माझे गुरु रायाला नमन माझे गुरु रायाला.
नमन माझे गुरुरायाला, नमन माझे गुरुरायाला, नमन माझे गुरुरायाला, नमन माझे गुरुरायाला,
ए नमन माझे गुरु रायाला महाराज दत्तात्रयाला.
नमन माझे गुरुरायाला, महाराज दत्तात्रयाला.
नमन माझे गुरु रायाला महाराज दत्तात्रयाला.
नमन माझे गुरुरायाला, महाराज दत्तात्रयाला.
नमन माझे गुरु रायाला नमन माझे गुरु रायाला नमन माझे गुरु रायाला नमन माझे गुरु रायाला.
नमन माझे गुरुरायाला, नमन माझे गुरुरायाला, नमन माझे गुरुरायाला, नमन माझे गुरुरायाला.
हो हो हो. नमन माझे गुरुरायाला, महाराज दत्तात्रयाला. तुमचे अवधूत मूर्ती माझ्या जीवाची विश्रांती, माझे जीवीचे साकडे कोण पुरवेल थोडे, अनुसयाची सुता तुका म्हणे पाव आता. नमन माझे गुरुरायाला, नमन माझे गुरुरायाला, नमन माझे गुरुरायाला, नमन माझे गुरुरायाला.
रायाला, नमन माझे गुरुरायाला, नमन माझे गुरुरायाला, नमन माझे गुरुरायाला.
नमन माझे गुरुरायाला, महाराज दत्तात्रयाला.
नमन माझे गुरुरायाला, नमन माझे गुरुरायाला,
नमन माझे गुरुरायाला, महाराज दत्तात्रयाला.
माझे गुरुरायाला, महाराज दत्तात्रयाला.
नमन माझे गुरुरायाला, नमन माझे गुरुरायाला, नमन माझे गुरुरायाला, नमन माझे गुरुरायाला.
नमन माझे गुरुरायाला, नमन माझे गुरुरायाला, नमन माझे गुरुरायाला, नमन माझे
विठ्ठल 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 विठ्ठल. या बाजूला हे इकडे. विठ्ठल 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 विठ्ठल. हो हो हो.
इको थोडा कमी.
भविष्य बघणार, ज्योतिष बघणार, हस्तरेषा बघणार, नाडी बघणार. भविष्य बघणार, ज्योतिष बघणार, हस्तरेषा बघणार, नाडी बघणार. आळंदीपासून असलं जाडं गिरायक घेऊन नाही. भविष्य बघणार, ज्योतिष बघणार, हस्तरेषा बघणार, नाडी बघणार. नाना जो भविष्य सांगतो बरोबर बरोबर म्हण, चुकी चुकीचे म्हण. नाना नाना मी काय घेत नाही, लांबचा पल्ला. मी काय घेत नाही भावाच्या टायमाला नाट लावत नाही, उदार कोणाचं बघत नाही. उदार माणसाला कधी फरक पडत नाही. बिगर माळकऱ्याला डिस्काउंट नाही आपल्याकडे. माळ असते तरी डिस्काउंट दिला असता, पण बिगर माळकऱ्याला डिस्काउंट नाही. मी आलो रायाचा जो शिवरा ऐका दादा नो, मी आलो रायाचा जो शिवरा ऐका दादा नो. टाळ वाजवा टाळ.
रायाचा जोशी भरा ऐका दादानो, मी आलो रायाचा जोशी भरा ऐका दादानो.
मी आलो रायाचा जोशी भरा ऐका दादानो. मी आलो रायाचा जोशी भरा ऐका दादानो.
मी आलो रायाचा जोशी भरा ऐका दादानो. मी आलो रायाचा जोशी भरा ऐका दादानो.
होरा ऐका दादानो.
ऐका दादानो.
होरा ऐका दादानो.
ऐका दादानो.
मी आलो रायाचा जोशी भरा ऐका दादानो. मी आलो रायाचा जोशी भरा ऐका दादानो.
मी आलो रायाचा जोशी भरा ऐका दादानो. आलो रायाचा जोशी भरा ऐका दादा.
हो, येथून पुढे बरे होईल, येथून पुढे बरे होईल, भक्ती सुखे द्वंद वाढेल, फेरा 84चा चुकेल धन मोकाशी. दादा, तुझं इथनं पुढं फार बरं होणार आहे. नुसतं दिंडीत आल्यामुळं बरं होणार नाही. दिंडीत येऊन माळ घातली, गण लावला तर बरं होईल. येथून पुढे बरे होईल, येथून पुढे बरे होईल, भक्ती सुखे द्वंद वाढेल, फेरा 84चा चुकेल धनमोकाशी. मनाजी पाटील देह गावीचा, मनाजी पाटील देह गावीचा, विश्वास धरू नका त्याचा, घात करील नेमाचा, पाडील फाशी. बाबा, हे 3.5 हाताचं गाव आहे. 10 इंद्रियाचा आक्रमण अध्यक्ष आहे आणि जे अध्यक्ष सांगेल खालच्या सदस्याला करावं लागतंय. म्हणून थोडी मनाला घाल नाना, मनाच्या मागे जाऊ नको नाना. मनाच्या मागे मनासारखं घडले नाही, बरोबर आहे का? खरं सांग मला तर खरं सांगतो, खरं सांग मला तर खरं सांगतो. अलीकडे विचित्र वागायला लागलाय, अलीकडे विचित्र वागायला लागला. दिंडीत आल्यापासून निका बिघडल्यावानी करायला लागलाय. निका बिघडल्यावानी करायला लागला म्हणजे काय वेड्यासारखं करायला नाना. घोड्यावरील देवाला विसरायला, बरोबर आहे का? घोड्यावरील देवाला विसरायला, कमरेवर ठेवलं देवाचे म्हणे, बरोबर आहे का? घोड्यावरील देवाला कधी विसरू नको. अंगामध्ये काळं कापड कधी घालू नको. सोमवारी दाढी कटिंग कधी करू नको. औषधी अवश्य करत जा. तुला फार मोठा आजार झालेला आहे नाना. आजाराचे थोडी थोडी लक्षणं सांगतो नाना. तुझ्या पोटामध्ये सारखं धडधडम कडकडम तडतडम, बरोबर आहे का? तुझ्या पोटामध्ये सारखं धडधडम कडकडम तडतडम होतंय. तुला झोप लागली की झोप वाटते, बरोबर आहे का? झोपेचे डोळे लागते, बरोबर आहे का? तहान लागली पाणी पिऊ वाटते, बरोबर आहे का? भूक लागली की जेवू वाटते, बरोबर आहे का? जेवल्यावर कधी भूक लागत नाही, बरोबर आहे का? आणि दिंडी सोडून पुढे लय पळतो, बरोबर आहे का? वासना बायको शेजारीनं, वासना बायको शेजारीनं, झगड्या करेल ती दारुण, तिचे पायी नागवण घर बुडविशी. कलियुगामध्ये नानाचा फार थाट्ट. तुझ्या पायामध्ये बुट्ट, त्याच्यावर पॅन्ट, त्याच्यावर कॉटनचं शर्ट, त्या शर्टमध्ये पॉकेट. नाना जातो हॉटेलाच्या निट्ट, तिथे घेतो चहाचा घोट, मग घुसतो पानपट्टीत, हळूच तोडतो पानाचा देठ, पान खाऊन लाल करतो ओठ, मग ओढतो सिगरेट. तर नाना तुझा स्वभाव लय हलकट. हात बघू दे रे तुझी नाडी बघू दे, हात बघू दे रे तुझी नाडी बघू दे.
हात बघू दे रे तुझे नाडी बघू दे. हात बघू दे रे तुझे नाडी बघू दे.
ए हात बघू दे रे तुझी नाडी बघू दे, हात बघू दे रे तुझी नाडी बघू दे.
हात बघू दे रे तुझे नाडी.
हात बघू दे रे तुझी नाडी बघू दे.
तुझी नाडी बघू दे.
नाडी बघू दे.
तुझी नाडी बघू दे.
नाडी बघू दे.
ए हात बघू दे रे तुझी नाडी बघू दे, हात बघू दे रे तुझी नाडी बघू दे. हो हो, एका जनार्दनी कंगाल जोशी, एका जनार्दनी कंगाल जोशी, वरा सांगतो लोकासी, जा शरण सद्गुरुशी, फेरा चुकवा 84. कसं काय वाटलं भविष्य? छान वाटलं का सुंदर वाटलं का चांगलं वाटलं? मोकळ्या मनाला, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. आणि माझ्या मना इथनं पुढे टेन्शन घ्यायचं नाही कसलंच. कसं काय वाटलं? छान का सुंदर का चांगलं? बरं वाटलं की शेतात घालायचं आणि बरी नोट काढायची. भवानीच्या टायमाला नाट लावायचं नाही, उदार कुणाचं बघत नाही. फाउंडेशनच्या मानानं नोट काढायची, चिल्लर नोट काढायची नाही. Day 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 day, हा बरोबर आली नोट तर पालती घालू नका, बरोबर आलेली आहे पहिली. एका दोन नोटा काढायचं तसलं घेत नाही आपण, बारका गिरायकच घेत नाही. एका पहिल्यांदा बरोबर नोट आलती पण परत कुठाना झाला जरा, बसा खाली. एका जनार्दनी कंगाल जोशी, एका जनार्दनी कंगाल जोशी, वरा सांगतो लोकासी, जा शरण सद्गुरुशी, फेरा चुकवा 84. मायबाप, भारुड म्हणजे काय चेष्टा नाही, भारुड म्हणजे काय निव्वळ करमणुकीचा कार्यक्रम नाही, भारुड म्हणजे काय तमाशा, बारी, पार्टी, ऑर्केस्ट्रा असल्यातला प्रकार नाही. भारुड म्हणजे एक भारुडीचं दर्शन आहे. नाथ महाराजांनी त्या काळी तरुण लोकाला परमार्थ घडावा म्हणून भारुडाची निर्मिती केलेली आहे. भारुड असावा पण भारुडाचा भरडा नसावा, कला असावी पण कलेचा काला नसावा. मायबाप, लोक फार चॅप्टर आहेत, असली कला तर चला नाही तर हाला म्हणतात, फार अवघड आहे. बघा, प्रवचनाला 15, कीर्तनाला 20, भारुडाला 25, पिक्चरला 200 आणि तमाशाला 1000. तमाशा बारीला गाड्या, कीर्तन प्रवचनाला बिड्या. तिकडं गाड्या आणि इकडं बिड्या, इकडं सगळं फाउंडेशन कटलेले गिरायक असतं, वडील बल्ब असतात. म्हणून नाथ महाराजांनी त्या काळी तरुण लोकाला परमार्थ घडावा म्हणून भारुडाची निर्मिती केलेली आहे. पण आता भारुडाचा सगळा तमाशाच करून टाकलाय लोकांनी. विचित्र वातावरण झालंय भारुडाचं. सगळ्यांना एक विनंती, 1 तासाचा कार्यक्रम आहे आपल्याला, आपल्याला नंतर हरिपाठ आहे, त्याच्यानंतर कीर्तन आहे, वाटचालीचा कार्यक्रम असतो. लय उभं सर्वांना घालून जमत नाही, इतीत पोतर देऊन चूल चौका करून मोकळं व्हावं लागतंय. कोणीही मध्ये आधी बोलायचं नाही, कोणीही फाउंडेशन हलवायचं नाही. जर कोणी मध्ये आधी फाउंडेशन हलवलं तर सकाळ कनेक्शन कट, मीटर सगळं वरचं शासन घेऊन जाईल. जाऊन झोपायचं आपल्या हातात आहे, पण उठायचं आपल्या हातात नाही, लक्षात घ्या आणि विचार करून फाउंडेशन हलवा. विठ्ठल विठ्ठल.